बंजारा समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या Washim जिल्ह्याच्या मानोरा तालुक्यातील तीर्थक्षेत्र पोहरादेवी येथे बंजारा विरासत संग्रहालयाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. याप्रसंगी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना नगरा भवन परिसरातील बंजारा विरासत संग्रहालयाची पाहणी करून बंजारा समाजाच्या संस्कृती व इतिहास या संदर्भात माहिती जाणून घेतली. तसेच नगारा वाद्याचे वादनही त्यांनी केले. यावेळी बंजारा समाजातील परंपरागत नृत्य प्रधानमंत्र्यांसमोर सादर करण्यात आले. श्री संत सेवालाल महाराज पोहरादेवी तीर्थक्षेत्र विकास आराखड्याअंतर्गत 723 कोटी रुपये खर्चून या तीर्थक्षेत्राचा सर्वांगीण विकास करण्यात येणार आहे. या संग्रहालयात बंजारा समाजातील रूढी परंपरा, पारंपरिक वेशभूषा, सांस्कृतिक, ऐतिहासिक आदींबाबत विविध कलाकृतींच्या माध्यमातून माहिती प्रतिबिंबित केली गेली आहे. याविषयी प्रधानमंत्री यांनी बंजारा समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती आणि संत महंत यांच्यासोबत मनमोकळा संवाद साधला. यावेळी राज्यपाल CP Radhakrishna, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, मृद व जलसंधारण मंत्री तथा पालकमंत्री संजय राठोड आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, the sting operation news, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.